chandrpur जिल्ह्यातील पहिल्या शाळेचं भयान वास्तव पालकांनी पुढे आणलं आहे. या शाळेतून अनेक अधिकारी घडलेले आहेत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी या शाळेत शिकलेले विद्यार्थी एकत्र येतात. शाळेच्या इमारतीसमोर नतमस्तक होतात. आता मात्र या शाळेकडे जिल्हा प्रशासनाचे पुरतं दुर्लक्ष झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. कधी शिक्षणाचे माहेरघर असलेली ही शाळा आता दारुड्यांचा आणि जुवारींचा अड्डा बनला आहे. शाळा परिसरात दारूच्या रिकाम्या बाटलांचा अक्षरच सडा पडलेला. ठिकठिकाणी शौच केलेलं. शाळा सुरू व्हायच्या आधी आणि शाळा सुटल्यानंतर इथं जुवारी एकत्र येतात. दारूच्या घोटासोबत पत्त्यांची अदलाबदली करतात. या शाळेतील शिक्षक chandrpur येथून धाबा गावाला येत असतात. वेळेवर शिक्षक कधीच हजर होत नाही अशी पालकांची ओरड. शिक्षक वेळेवर येत नाहीत, आलेच तर मोबाईलमध्ये गुंतलेले असतात. शाळेला लागूनच धोधो वाहणारा लहान नाला आहे. या नाल्यात विद्यार्थी खेळायला जातात. त्यांच्यावर कुणाचंच लक्ष नसतं. त्यांचा जीव गेला तर जबाबदार कोण? या शाळेत गरिबांची मुलं शिकतात. त्यामुळे पालकांनी तक्रार केली, ओरड केली तरीही शिक्षण विभाग त्याकडे लक्ष देतच नाही असा अनुभव पालकांना आलेला आहे. ज्या शाळेला दैवत मानला जाते त्या शाळेची ही दयनीय अवस्था बघून पालकांनी संताप व्यक्त केला.
सर, शाळा चालू झाल्यानंतर बाटला खा दारू पिऊन टाकून होते सर, पत्ते खेळताना खरे खाऊन थुकून नाव संडास करून सर, आम्हाला नाही का काही करूशा नावात येत. साफसफाई केलून तर आम्हाला जेवण नाही गेलं चार दिवस. मग आम्हाला त्रास आला, मग आम्ही उपसरपंचावर सांगलो. शिक्षक नाही राहत सर. शिक्षक एक दिया मॅडम राहते, ते राहते दूर. आम्ही राहिलं तर आमचं ते लोक म्हणणार आहे का तुमचं काय तर चालणार आहे, तुम्ही का करणार आहे, आम्ही राहतो तुमच्या का घरचं का म्हणून असे देणार आहे.
आता आणते दारू, पेते, झालं झोपते. आता ग- ब- हे दारूच्या बाटला ना फेकफाक करते, चाले निघून जाते. संडास बाथरूम का ब- संडास मध्ये हाकते, संडास मध्ये मुतते. झालं ह्या ब- आजूबाजूला हागून नाव झाडा झाडाशी मुतून नाव. मग शिशा धरून येते, दहा दहा रुपयाची शिशा घेते. झालं हाग लागले तर हागून देते, चालले निघून जाते. शिक्षक नाही येते, राहत नाही जी, एकही नाही राहत. हे जयाबाई एक राहते तर हे का दूर राहते ती नाही. शिक्षक येते राहून नाही, धाक द्यायला पाहिजे पोरायचा.